तर कारलं खाल्ल्याने आपल्या शरीरामधले सगळे जे पण जंतू असतात ते सगळे थोडे लेवलमध्ये येतात किंवा मरून जातात, जे पण होतात होतात. कारल्याने आपल्याला फायदा होतो हे एवढं मला माहिती आहे. तर त्या हिशोबाने मला करायचं आहे. कारलं खाऊ घालायचं आहे सगळ्यांना, हे कोणी खात नाही. मागच्या एक वेळेस पण ट्राय केलं होतं, कारलं घरातच बनवलं होतं, सुट्टी होती त्या दिवशी, तेव्हा कुणी नाही खाल्ले, जबरदस्ती खाऊ घातलं मी. आता उद्या चौघांच्या डब्यामध्ये जाणार आहे. भावाला पण आवडतं की नाही माहिती नाही, तर मी विचारते. ओंकार, कारला आवडतंय का तुला? तरी उद्या जेवायचंच आहे कारलंच. उद्या डब्यामध्ये कारलंच देणार आहे मी. कारलं खूप शरीराला फायदा करते ओंकार.
मम्मी, उद्या सुट्टी घेऊ का?
कशाला?
कारल्याच्या भाजीचं.
काय डब्याला कारलं बनते म्हणून शाळेला सुट्टी घेते तू? हा.
हो हो.
श्रेयू, तुला, श्रेयसला आवडतंय आमचं कारलं.
नाही नाही नाही, मला का आवडेल?
अरे आवडतंय भैया, असं नाही करायचं. सोना माझा गुड बॉय, माझ्यासारखं सोना. सोना कारला खात आहे.
मला आवडतंय मला.
हा, तुम्हाला आवडतंय ना? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. कशी आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर पावसाचं इतकं वैताग वैताग आला आहे, पाऊस काही बंदच होत नाही आहे अजिबात. पावसात भिजत जावा, भिजत राहा कामानं कंटाळ येऊन गेलेला आहे. तर आज मी ब्लॉग ह्याच्यासाठी बनवते आहे, उद्या मी बनवणार आहे कारल्याची भाजी, कारण खूप टायमापासून कारले पडलेले आहेत. 4 दिवस तर झाले आणून, पण त्याचा मुहूर्त काय लागत नव्हता आणि कोणाला जास्त आवडत नाही कारलं, तर जबरदस्ती सगळ्यांसाठी उद्या कारल्याची भाजी. कोणी डबा जेव न जेव, उद्या डब्यामध्ये कारल्याची भाजीच जाणार आहे सगळ्यांच्या. तर आता बसलेले तिकडे सगळे, सगळ्यांना विचारते मी. कारले चिरलेले मी तुम्हाला दाखवते. छान असे छोटे छोटे कारले होते, गावरान कारले. तर हडपसरच्या मंडईमधनं आणलेले आहे. छान चव लागते, कधी ना कधी खायला पाहिजे आपल्याला पण कारलं.
नंबर आलो.
काय म्हणले? ए, पप्पाला कारला आवडते बघ, पप्पा खाणार आहेत उद्या. पप्पाला कारल्याची भाजीच देणार आहे उद्या मी. तू खाणार आहे का नाही कारला ते सांग मला. हे भैया, तू कारला खाणार आहे का नाही उद्या सांग मला. पिल्लू, ए पिल्लू, फिनिश करते ना कारला? या खा मम्मा.
नाही बाबा, चांगली भाजी असेल तरच मी खाणार.
ए, कारला चांगली भाजी आहे, आजीला पण आवडती बघ.
मम्मी, हे ते डब्याला हे.
काय देऊ?
हे.
आजीला पण कारला आवडते बघ.
मला नाही आवडत.
आजीला पण कारला नाही आवडत म्हणे. पप्पालाच बस कारला आवडते, पप्पा आणि मम्मीला, बाकी कोणालाच कारला आवडत नाही.
तिघी एकावर आहे.
पिल्लू, इकडे इकडे इकडे.
जिंकतोय बघा सेकंड.
काय माहित.
गेम.
कुणाला आवडतं त्यांनी खाऊ दे.
हा.
कुणाला आवडतं त्याने खाते ते, कुणाला आवडत नाही.
आला का सेकंड?
आया ना माहित.
आवडायचं काय नाही, कडूच लागतं किती बी गोड कर.
सोबत काय?
कारलं किती पण गोड करा, कारलं कडूच राहत आहे. कारला आपलं गुण सोडत नाही कधी पण.
म्हणून ते खात नाही.
बर.
कुणाला आवडतं त्याने खाऊ दे.
अरे
भैया नाही खाणार, ओंकार नाही खाणार, पिल्लू नाही खाणार, आई नाही जेवणार. फक्त मी आणि संतोष खाणार आहे कारलं. तू पण नाही खाणार कारलं?
एकच राहिलं. सेकंड हा.
नाही ना, नाही आवडत.
कारलं खूप शरीराला फायदामंद असतंय ओंकार. विंडो फुटला.
इल्ले.
हा.
इल्ले इल्ले.
नाही खात, जाऊ दे. आम्हीच बनवतो आणि आम्हीच खातो. 3 टाइम कारलंच खातो. तू नाही खाणार कारलं?
आहे.
हां.
लुडो मम्मी, मम्मी बघ ना, लुडो मध्ये ना माझं एकच राहिलं होता आणि सगळेजण मला
हां.
पैसे नाही की.
मारायला लागले आणि बघ, सगळेजण मला मारायला लागले आणि मग नंतर मी आलो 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 आणि मी फर्स्टच आलो लगेच.
ते जाऊ दे, पहिला तू काय. बरं ठीक आहे. बरं तू मग कारला खाणार आहे का नाही?
नाही रे बाप. मग सेकंड मामा आला आणि मी पप्पाला जिंकून दिलो.
हां, कारला नाही आवडत? पिल्लू, तुझ्या स्कूलमध्ये आणतात की नाही फ्रेंड्स कारला, सांग मला.
नाही, कोण नाही आणत आमच्या पण स्कूलमध्ये.
एक जण बी नाही आणत.
एक जण पण कारला आणत नाही स्कूलमध्ये?
थोडस पण आणत नाही.
नाही.
सगळ्यांना सांगा की सगळ्यांना सांग, माझी मम्मी कारलं खूप छान बनवते, तुम्ही लोक पण कारलं खायला पाहिजे.
आणि म्हणणार नाही नाही नाही, नको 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 नको.
म्हणून करेले का सब्जी खाओ, सेहत के लिए अच्छी होती है.
करेला का सब्जी बहुत गंदा सब्जी.
नाही मप्पा, छान लागते बघ. मी छान गूळ वगैरे चिंच वगैरे टाकून बनवते.
जेवढं पण टाक तू ते सर.
चांगलं नाही लागत?
नाही.
ठीक आहे बाबा, जाऊ दे.
हे खायचं, हे खाल्ल्यावर आपण चांगले राहतो.
मला काय, मी खाऊन घेते. तुम्ही लोक नाही खायचं असेल तर नका खाऊ, मला काय.
मामा शिक, माझं शिक, काय तर शिक.
मॉर्निंग यूट्यूब फॅमिली, कारल्याची भाजी माझी रेडी आहे मस्तपैकी. भाजलेलं खोबरं, गूळ आणि मीठ, तिखट खूप छान असं बनवलेलं आहे. आधी बॉईल करून घेतलेलं आहे कारल्याला. खूप मस्त असं कलर आलेला आहे बघा. तर आज डब्यात सगळ्यांना कारलं मिळणार आहे. मी तुम्हाला फायनली दाखवते हलवल्यानंतर त्याचा लुक. कारलं गोल गोल चिरूनच भाजी आवडते मला. बाकी चौकोन चौकोन कापून भाजी नाही येत मला बनवायला. गोल गोल कापून छान असं बनवते मी. फ्राय पण करून घेते कधी कधी कारल्याला. पण आता भाजी बनवायची तर फ्रायची गरज नाही आहे. असंच कधी खायचं आहे भाकरीबरोबर तर मी फ्राय करून घेते कारल्याला. तर चला कमेंटमध्ये कळवा कारल्याची भाजी माझी कशी बनली आहे आणि कारलं खायला पाहिजे की नाही ते पण तुम्ही कमेंटमध्ये कळवा मला. कारण माझ्या घरात कारलं कुणी खात नाही, तरी आज जबरदस्ती सगळ्यांच्या डब्यात कारल्याची भाजी देणार आहे मी. तर त्यांना सांगणार नाही आहे, डब्यात दिल्यानंतर खातात. बघू कोण घरी डबा आणतो, बघते मी. बट आता तर फिलहाल हीच भाजी बनलेली आहे, तर ही भाजी तर मी देऊनच टाकेल डब्यामध्ये, कारण क्वांटिटी जास्त झालेली आहे. संतोष पण खातील, मी पण खाईल, सगळेजणच खाईल.
तर चला, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.